नमस्कार फ्रेंड्स, भगवान परशुराम हे भारतातील ऋषी परंपरेचे सर्वोत्तम मार्गदर्शक मानले जातात. पौराणिक कथेनुसार महर्षी भृगु यांचे पुत्र महर्षी जमदग्नी आणि यांनी केलेल्या पुत्रेष्ठी यज्ञामुळे प्रसन्न झालेल्या देवराज इंद्राचे वरदान म्हणून महर्षी जमदग्नी व त्यांची पत्नी माता रेणुका यांच्या पोटी वैशाख शुद्ध तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीयेच्या रात्री त्यांचा जन्म झाला. भगवान परशुराम हे श्रीहरी विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. त्यांचा जन्मकाळ हा सतयुग आणि त्रेतायुग संधिकाळ मानला जातो. शस्त्र आणि शास्त्र यात पारंगत अशी ख्याती असलेले भगवान परशुराम यांचा जन्म पाच उच्च ग्रहांच्या योगात झाला. यातून ते ब्रह्मतेज, शास्त्रतेज, देदीप्यमान ओजस्वी व्यक्तिमत्व घेऊन ते प्रबळ महापुरुष झाले. महाभारत आणि विष्णुपुराणानुसार त्यांचे मूळ नाव राम होते. भगवान परशुराम यांना भगवान शंकराने परशु नावाचे शस्त्र दिले, त्यामुळे त्यांचे नाव परशुराम झाले. जमदग्नीचा पुत्र म्हणून त्यांना जमदग्न्य असेही म्हटले जाते. परशुरामांनी अनेक विद्या संपादन केल्या. विश्वामित्र ऋषींच्या आश्रमात त्यांनी सुरुवातीचे शिक्षण घेतले. महर्षी ऋषिक यांनी धनुष्य आणि ब्रह्मर्षी कश्यप यांच्याकडून अविनाशी वैष्णव मंत्रांचे ज्ञान घेतले. त्यानंतर कैलासगिरी शिखरावरील भगवान शंकराच्या आश्रमात शिक्षण घेतल्यानंतर त्यांना विद्युग्नी नावाचे विशेष दैवी शस्त्र प्राप्त झाले. तसेच शंकराकडून त्यांना भगवान कृष्णाचे त्रैलोक्य विजय कवच, सत्वराज स्तोत्र आणि मंत्र कल्पतरू देखील प्राप्त झाले होते. त्यांनी अनेक विद्या आत्मसात केल्या. जन्माने ब्राह्मण असून क्षत्रियांचे सर्व गुण त्यांच्यात होते, म्हणूनच त्यांना शरादपी शापादपी असे म्हणतात. भगवान शंकराकडून त्यांनी परशु हे शस्त्र घेतले आणि अनेक विद्या आत्मसात केल्या. त्याच विद्यांच्या जोरावर त्यांनी दुष्ट आणि प्रजेला जात करणाऱ्या राजांचा बंदोबस्त केला. याच वेळी त्यांनी सहस्त्रार्जुनाला ठार केले. त्याचा उल्लेख रामायणात सीता स्वयंवरात येतो. तेथे त्यांनी शिवधनुष्य तोडणाऱ्या रामाला आव्हान दिले. मात्र राग शांत झाल्यावर त्यांनी रामाला आपल्याकडील धनुष्य भेट दिले व विद्या दिली. त्यांनी महाभारत काळी भीष्मांना आणि कर्णाला त्या सगळ्या विद्या दिल्या. त्यांनी पृथ्वीवरील अधर्मी क्षत्रियांचा एकवीस वेळा संहार केला. पुढे राजांना जिंकून ताब्यात घेतलेली जमीन त्यांनी ऋषिकुलाला देऊन ते महेंद्र पर्वतावर तप करण्यासाठी निघून गेले. भगवान परशुराम हे भक्ती आणि शूरवीराचे प्रतीक मानले जातात. परशुराम हे कोणत्याही विशेष जात, वर्ण किंवा वर्गाचे नाहीत, तर ते संपूर्ण मानवजातीचे आराध्य आहेत. पौराणिक कथेनुसार माता रेणुका व ऋषी जमदग्नी यांना पाच पुत्र रुमावंत, सुशेषा, वसु, विश्वासू आणि परशुराम अशी आहेत. एके दिवशी देवी रेणुका नदीवर गेली असता तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करत असताना पाहून माता रेणुका हरवून गेली.
तिकडे ऋषी जमदग्नी देवी रेणुकेची वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नींनी अंतर्ज्ञानाने पाहिले. घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला. ते प्रचंड संतापले. माता परत आल्यावर त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी देवी रेणुकेस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली. चारही मुले मातृभक्त असल्याने त्यांनी आज्ञा नाकारली. त्यामुळे ते आणखीनच संतापले व त्यांनी चारही मुलांना अग्नीत जाळून भस्म केले. तेवढ्यात भगवान परशुराम बाहेरून परत आले असता त्यांनी झालेला प्रकार, परिस्थिती बारकाईने पाहिली आणि परशुरामांनी वडिलांची आज्ञा मानून त्यांच्या परशुने माता रेणुकेचे धड वेगळे केले. परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खुश झाले. त्यांनी परशुरामास खुश होऊन वर मागण्यास सांगितले. आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडास जीवनदान देण्यास सांगितले. परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली. त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली व माता रेणुका व त्यांच्या बंधूंना जिवंत केले. भगवान विष्णूचा सहावा अवतार असणारे परशुराम हे चिरंजीवी मानले जातात व ते आजही पृथ्वीवर आहेत आणि ते कलियुगात कल्की अवतार यांचे गुरु असतील असे मानले जाते. जय भगवान परशुराम. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.